नमस्कार, आज आपण विना योकपट्टीचं बोटनेकमध्ये फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. हे ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धतही सोपी आहे, शिवण्यासाठी वेळही कमी लागतो. ह्या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत. आज आपण इथे 34 छातीच्या मापाचे हे पॅटर्न शिकणार आहोत. इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे, यात मागचा भाग पुढचा भाग आपण सोबत काढणार आहोत. जर तुमची कप साईज जास्त मोठी असेल तर सुरुवातीला इकडनं 1 इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि मग पॅटर्न बनवायचा आहे. जर तुमची कप साईज नॉर्मल मीडियम आहे तर अंतर काही सोडायचं नाहीये, मग डायरेक्ट पॅटर्न बनवायला सुरुवात करायची. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, 13 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजची उंची घेऊ शकता. आता हे बोटनेकमध्ये शिवतोय त्यामुळे शोल्डर मुंढ्यांच्या मापांमध्ये बदल होणार आहे. शोल्डर आपण घेणार आहोत 6.25 इंच, कारण गळा छोटा आहे तो जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डरचं माप मोठं असतं आणि जेवढा मोठा गळा तेवढं शोल्डर आपल्याला छोटं घ्यायचं असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर मुंढा पण आपण घेणार आहोत 6.25 इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. आता 34 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 8.5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. आणि कमर घेराचं अंतर टाकण्याची तशी गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्या. पण तुमचं कमर घेर जास्त बारीक असेल, कमी असेल छातीपेक्षा, तर तुम्ही कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं घ्यायचं आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी आतल्या बाजूला पुन्हा अर्धा इंचाचं मार्किंग करून हे अंतरपट्टीने वरती जोडा, म्हणजे हे पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी सोपी पद्धत आहे. आणि ह्या बाहेरच्या रेषेपासून बाहेरच्या बाजूला आपल्याला इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या आतल्या पॉइंट पासून आपल्याला 0.75 इंचावर मार्किंग द्यायचं आहे आणि हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे आणि आकार इथे कोपऱ्यातच द्यायचा आहे, पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही. म्हणून आधी आपण हे पट्टीने आखून घेतलेलं आहे, म्हणजे तुमचा आकार इथला अगदी व्यवस्थित येणार आहे. त्यानंतर आपण गळा खुली घेणार आहोत 3.75 इंच, गळ्याची उंची आहे 4 इंच, मग अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेते. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं आणि इथे कोपऱ्यात गळ्याला असा आकार देऊन घेतला. याला तुम्ही डिझाईनचे गळे पण बनवू शकता. आता हे झालं पॅटर्न आखून. ह्या टक्सचं जे मार्किंग आता मी तुम्हाला शिकवते, हे टक्सचं मार्किंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालणार आहे. ह्या पॉइंट पासून आपल्याला इकडे घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 34 छातीचा आहे, छातीचा 10वा भाग आला 3.5 इंच, उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.5 इंच. हे ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ फार कमी लागतो.
हे उभा टक्स 4.5चा घेतला आणि ह्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. ह्या पॉईंटपासून इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं. आपण फोर टक्स ब्लाऊजचं जसं योगपट्टीवाला फोर टक्स ब्लाऊजचं जसं कटिंग करतो सेम तसंच आहे, फक्त थोडा बदल याच्यामध्ये हे आहे की याला योगपट्टी येत नाही. काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आपल्याला शिवायचा आहे अर्धा इंच, फिटिंगच्या बाजूचा टक्स आपल्याला शिवायचा आहे 0.25 इंच आणि मुंढ्यातला टक्स पण आपल्याला शिवायचा आहे 0.25 इंच. सेम अशाच पद्धतीने ह्या टक्सचं मार्किंग करा आणि शिवण पण जे आखलेलं आहे तसंच करायचं. फक्त हा फिटिंगचा बाजूचा जो टक्स आहे हा सरळपासून असा खाली शिवा, पण सरळपासून इकडे वरती तिरका नाही शिवायचा आहे. खालच्या बाजूला तुम्ही तिरका कुठल्याही ठिकाणी शिवू शकतात. आता याचं कटिंग करून बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. कॅल्क्युलेशन पॅटर्नमध्ये कुठेही नाहीये. सगळ्या अडचणी म्हणजे किचकटपणा पॅटर्नमधला सगळं काढून टाकलेला आहे. म्हणजे ज्या ताईंना लिहिता वाचता येत नाही त्या सुद्धा पॅटर्न अगदी परफेक्ट बनवू शकतात. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न आणि हे पुढच्या भागाचं. आता मागच्या भागात आपण गळाखोलीचं अंतर टाकून गळ्याला आकार देऊन घेऊया. गळाखोली घेऊया 3.75 इंच. पुढे जे गळाखोलीचं अंतर घेतलं तेच इकडे पण घ्यायचं. गळ्याची उंची आहे 4 इंच अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता तुम्ही हे ब्लाऊज बंद गळ्यामध्ये पण शिवू शकता. 1 इंचाचा 2 इंचाचा छोटाही गळा घेऊन हे ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. हा बॉक्स बनवून इथे आकार देऊन घ्यायचा. आता हा खालचा टक्स आहे आडवा आपण 3.5 इंचावर शिवायचा आहे आणि उभा टक्स आपण 4.5 इंचाचा शिवणार आहोत. ह्या टक्सचं पूर्ण शिवण करायचं आहे 1 इंच. हा टक्स शिवायचा कसा याचाही व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे. तशा पद्धतीने हा टक्स शिवा म्हणजे तुमचा इथे जो फुगा पडतो ब्लाऊजला तो पडणार नाही आणि ब्लाऊज मागच्या बाजूला कुठेही चुन्या वगैरे न येता ह्या भागात कसा प्लेन बसावा यासाठी त्या ट्रिक्स तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापून घेऊया. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. हे पॅटर्न कटिंगला पण वेळ कमी लागतो आणि शिवणालाही वेळ कमी लागतो. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे मागच्या भागाचं पॅटर्न. आता ह्या ब्लाऊजला कपड्यावर तुम्ही उभ्यात किंवा आडव्यात तुमचं जे डिझाईन आहे त्यानुसार ठेवायचं आहे. बाकी कपड्यावर कुठेही पॅटर्न वाढवायचं नाहीये. फक्त ह्या टक्सचं शिवण करायचं आहे, काच बटन पट्टी बाही लावायची आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.